मंडळी, मी कासिम शेख तुमचे सहर्ष स्वागत करतो आज लाईव्ह या चर्चेमध्ये. सध्याला तुम्ही बघू शकता पुण्यामध्ये आहे, आम्ही प्रवासामध्ये आहे. तुमचे जे काय कमेंट असणारे मॅसेजेस ते खाली मेसेज करू शकतात तुम्ही. मंडळी, आज जी चर्चा करणार आहे, थोडंसं वेळ आहे म्हणून मी मुद्दामून लाईव्ह केलं आहे. खूप दिवसानंतर आपण लाईव्हच्या सेशनमध्ये आलेले आहे आणि तुमच्या समोर आहे की आपण प्रवास करत आहे. ओके, आता हा लोकेशन बरं कुठला असणार आहे सोडा, ह्या लोकेशनचं <laughs> गोष्ट सोडा. बघा, तुम्हाला घर विकायचे आहे का हे माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी. तर खाली मला मेसेज करा आणि नंबर दिलेले व्हॉट्सअपचे. कदाचित तुम्हाला माझा आवाज येत असाल नसाल तर काही प्रॉब्लेम नाही. चला, विंडो बंद केली. विचारा तुम्ही प्रश्न विचारा, काही प्रॉब्लेम नाही. बघा, तुम्हाला एखादे घर खरेदी पण करायचे असेल तर तुम्ही काय करू शकता ते ऑप्शन मी सांगणार आहे तुम्हाला. डायरेक्टली मालकाचा नंबर थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. बघा, हा जो लाईव्ह आहे इथे एक काम करायचंय, थोडंसं लाईक बटन दाबा आणि नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, चालता चालता दोन गोष्टी करू आपण. ओके, बरेचसे लोकांना प्रॉब्लेम होऊ राहिले घर विकण्यासाठी. बरेचसे लोक आपले जे जुने घर आहे पुण्यामधले, विषय <laughs> घर विकण्याचा आहे तुमचा, तुम्हाला म्हणजे जाहिरात करायचा हा विषय. आज मी काय घेऊन नाही आलेले की मला हे प्लॉट विकायचे किंवा ते घर विकायचे. मी इथं हे हा तुम्हाला ते पोस्टर दिसत असेल कदाचित, तर तुम्हाला असं वाटत असेल की तो घर विकायचा, पण तो मुद्दा नाहीये. मुद्दा हे आहे आजचा व्हिडिओचा की तुम्हाला तुमचे जुने घर विकायचे आणि अर्जंटमध्ये विकायचे तर कसं काय. बरेचसे लोक आम्हाला कॉल करतात. गेल्या 2-3 दिवस झाले भरपूर ओनर लोकांचे कॉल येऊ राहिलेले आणि ओनर लोक आम्हाला नेहमी बोलत असतात की आमचे घर विकून द्या तुम्ही. आता विकून द्या हा एक वेगळा प्रश्न आहे. पहिलं तर मी त्या ओनर लोकांना सांगू इच्छितो की त्यांना म्हणजे थोडं माहिती पाहिजे आमच्यासाठी. आम्ही जे काम करतो ना ते स्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही. डायरेक्टली जी प्रॉपर्टी आहे, जे घेणारे लोक आहे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो.
अहो व्हिडिओ जाहिरात करतो मंडळी, जाहिरातीचा हा चॅनल आहे. आता जाहिरात बरेचशे प्रकारच्या असतात, तर ही प्रॉपर्टीची जाहिरातचा प्रकार आहे इथं. आता ह्या चॅनलवरती असं आहे की बरेचसे असे हजारो हजारो काय लाखो लाखो लोक येतात, व्हिडिओ बघतात आणि घर खरेदी करत असतात. मंडळी, प्रवास चालू आहे. बघा, तुम्हाला घर, तुमचे जे जुने घर आहे, फ्लॅट आहे, प्लॉट आहे, ते विकायचे असेल तर तुम्ही थेट माझा नंबर आहे 9028750499, हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला संपर्क सुद्धा करू शकतात. बघा, बरेचसे लोक जे फोन कॉल चालू आहे आमचे, त्यांच्याबरोबर बोलत असतो, तर ते लोक बोलतात की तुम्ही विकून द्या. विकून द्यायचा जो प्रश्न आहे खूप मोठा प्रश्न आहे. आम्ही काही स्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही की घर विकून द्यायचं. मंडळी, डायरेक्टली आम्हाला असं वाटतं की तुमच्याकडे डायरेक्टली जे कस्टमर आहे ते तुम्हाला भेटावे आणि तुमची जी प्रॉपर्टी आहे थेट ती विकली जावी. बघा, हे मेसेज आलेला आहे, तर काय बोलतात हे बघू आपण. आता हे विचारतात दादा कुठं आहे? अहो, यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा तुम्ही, तिथं तुम्ही जाऊन बघू शकता ते कुठं आहे. ओके, आता मी इथं काय बोलणार तुम्हाला, बोला. हेच प्रश्न येतात. आता आमचा जो चॅनल बनलेला आहे ना, बघा ताई दादा, आमचा जो चॅनल बनलेला आहे स्पेशल प्लॉटिंगचा आहे. आता प्लॉटिंगमध्ये जे आहे ना, तुम्हाला काय कमिशन वगैरे द्यायची गरज पडत नाही. आता त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, बरेचसे लोकांचे कॉल येतात आम्हाला की आमचे घर विकायचंय. आता प्लॉटिंगचे कामं सोडून ते घर कसे काय विकू शकतात तुम्ही सांगा मला. तेवढा वेळ आपल्याकडे नाहीये. मग आमच्या टीमनी डोकं लावलं आणि हे जे जाहिरात आहे त्याचं निर्माण केलं. डायरेक्टली जे काय असणार आहे ओनरला बोलतात आम्ही की डायरेक्टली जे काय जाहिरातीचे पैसे आहे ते तुम्ही द्या, व्हिडिओ बनवून घ्या आणि डायरेक्टली जे कस्टमर आहे तुमच्या दारापर्यंत येणार आहे. तुम्हाला कसं वाटतं? ओके, बरं, अजून एक प्रश्नाचं उत्तर द्या. नेहमी विचारत राहतो मी की माझे हे जे व्हिडिओ आहे कुठल्या गावातून कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही बघतात, महाराष्ट्रामधून बघत असाल तर तेवढं खाली कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाईप करा. ओके, हा, जवळजवळ खूप दिवस झाले <laughs> लाईव्ह मध्ये नाही आले. बाकीचे व्हिडिओ चालू आहे आपले, तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघू शकता भरपूर. आता घरं पण येऊ राहिलेले. आणि बघा, एखाद्या ओनरने व्हिडिओ पाठवला की ह्या घराचा व्हिडिओ टाकून द्या, तर आपण त्यांना मना करू शकत नाही की नाही टाकणार, असं आपलं म्हणजे हे नाहीये, काय बोलतात त्याला, हेतू नाहीये. आणि आपलं मला असं वाटतं की डायरेक्टली जे काही प्रॉपर्टी आहे ती आपण टाकून देऊ, त्यानंतर ते ओके. हा दादा, तुम्ही पुण्यामध्ये कुठं असतात? ताई कोण आहेत? ओके, ताई आहे का दादा आहे माहित नाही मला, पण मी पुण्यामध्ये पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज म्हणून. डायरेक्टली मला ऑफिसला येऊन भेटू शकतात तुम्ही. ऑफिसचा टायमिंग तसा फिक्स नसतो, कारण की सारखं सातत्याने आम्ही बाहेरच असतो, म्हणून जास्त आपले जे प्रवासाचे व्हिडिओ आहे ना भरपूर असतात तुम्हाला लाईव्ह दिसलेले, आणि प्रॉपर्टीचे पण तेवढे संध्याकाळी व्हिडिओ पडतात आपले. ओके, आणि जे काय असतं आपण इकडं जे सांगतो, डिटेल देतो, ते डायरेक्टली देतो. आणि आपल्याकडे एखादं घर आला, बंगला आला किंवा फ्लॅट आला विकायला, तर मुद्दामून त्या ओनरला पण सांगतो की दादा तुम्ही किंवा ताई तुम्ही त्याच्यामध्ये बोला, तुमच्या घराबद्दल सांगा माहिती. मला असं वाटतं की जी काय सत्य माहिती असणार ते मालक देऊ शकतो, बरोबर आहे का नाही? आणि माझं जे काम आहे, माझं काय आमच्या संपूर्ण टीमचं, ते सगळं सत्य आणि खरंच आम्ही बोलत असतो बघायला गेलं, बरोबर ना? बघा तुम्हाला बघा पुण्यामध्ये आहे किंवा महाराष्ट्रामध्ये आहे तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. नंबर आहे 9028750499. अहो काय आहे, अहो तुमचं जुनं घर विकायचं, फ्लॅट विकायचं किंवा एखादं प्लॉट, अगदी माळ रानाची जमीन सुद्धा असली किंवा शेती पण असली विकायची असली तर सांगा आम्हाला. त्याचे आपण काय करणार, जाहिरात बनवणार आणि डायरेक्टली आपल्या या चॅनलवरती अपलोड करणार. जेमतेम कसं डायरेक्टली जे गिराक असणार आहे, कस्टमर असणार आहे, ते तुम्हाला फोन करू शकतात, तुमच्या लोकेशनवरती येऊ शकतात, बरोबर ना? परफेक्टली म्हणजे जे काय असणार तुमची डील होऊन जाणार. आता आम्हाला हे वाटतं, पण तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते सांगू शकतात, कळवू शकतात.
मंडळी, आजचा जो माझा लाईव्ह येण्याचं कारण हाच होता की बरेचसे डेली कंटिन्युअसली कॉल आहे आम्हाला मालक लोकांचे, पण त्यांना एका व्हिडिओचे जास्त नाही 30,000 बोलले एक व्हिडिओ बनवायचे. बघा, एक पर्टिक्युलर आकडा धरला मी, असं नाही की फिक्स आकडा आहे तो. 30,000 बोलले एका घराची शूटिंग करायचं आणि तो व्हिडिओ अपलोड करायचा आपल्या या चॅनलवरती. तर ते बोलतात एवढं कसं काय? आता एखादा 20 लाखाचा, चला 20 लाखाचा घर धरू आणि त्याला एखादा लाख तरी कमिशन द्यायला लागतो ना, त्या दुसऱ्या पार्टीला पण द्यायला लागतो आणि जो ओनर आहे त्याला पण द्यायला लागतो.
मेरा फोन तेरे
लागतो का नाही सांगा तुम्ही? आणि 30,000 हे लोक जे ओनर आहे ते बोलतात एवढे कसे काय? तर विचार करण्यासारख्या या गोष्टी आहेत की तुम्ही बघा थोडेसे पैसे द्या आणि डायरेक्टली तुमची जी प्रॉपर्टी विकायची असेल, भले ते शेती असू द्या किंवा घर असू द्या, एखादा किती पण करोडचा असू द्या, असं नाही की त्या घराच्या हिशोबामध्ये आपण बोलणार त्याला किंवा एवढं काय आपण सांगणार रेट जाहिरातचं, तसं बिलकुल बी नाहीये. डायरेक्टली जे काय असणार आहे आपले चार्जेस आहे तेवढंच आपण सांगणार आहे, बरोबर ना? ताई बघा,
सरळ जाऊन, सरळ जाऊन जा.
मी जे आहे ना इस्टेट एजंटचं काम करत नाही ताई.
आंबेडकर चौकात जायचं.
बहुत जाम मिलेगा.
आंबेडकर चौकात जायचं.
हाँ,
ताई तुम्ही जे प्रश्न विचारतात ना की रूम वगैरे पाहिजे, तर आपण इस्टेट एजंट वगैरेचं काम करत नाही.
आपण रोड से घुसते थे ना, आधा एक घंटा लगते था.
हा, त्या ब्रिज खालून
जी काय जी प्रॉपर्टी येते ना, डायरेक्टली व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्ही चेक करू शकतात. व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्हाला डायरेक्टली घर विकायचे त्याचे पोस्टर्स वगैरे असणार आहे आणि व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहायला लागणार आहे. कारण की काय होणार माहिती का, लोक व्हिडिओ पाहत नाही, अर्धवट पाहतात आणि त्याच्यामध्ये काहीच कळत नाही. आणि जे भरपूर असे मालक लोकांचे नंबर आहे तिथं वेगळ्या प्रॉपर्टीबद्दल विचारतात, वेगळ्या लोकेशनबद्दल विचारतात त्यांना. तर तसं करू नका. वेगवेगळे व्हिडिओ आलेले आहे, वेगवेगळे लोकेशन आहे, तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की ती प्रॉपर्टी आहे किंवा तो घर किंवा ती जागा आपल्याला खरेदी करायची आणि त्यानंतर त्यांच्याबरोबर चर्चा करा आणि त्यानंतर जावा, एकदा लोकेशन बघा आणि टोकन द्यायचं असलं तर जे काय असणार आहे तुम्ही तुमचं बघून घ्या. पण तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आमची जी टीम आहे तुमच्या मध्यस्थ असणार आहे, तर तुम्हाला काहीतरी आम्हाला चार्जेस द्यायला लागणार. कमिशन नाही, आमचा जो सर्व्हिस चार्ज असणार आहे स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत डील करण्याचा तो तुम्हाला द्यायला लागणार आहे. तेवढं तुम्ही द्या आणि संपूर्ण जी डील होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला गाईड करणार कसं टोकन द्यायचं, काय करायचं, बरोबर ना, त्या हिशोबामध्ये. आणि आपला जो चॅनल आहे ना ह्याच्यामध्ये मेन इम्पॉर्टंट हे आहे की आपण जागेबद्दल सांगत असतो, घराबद्दल सांगत असतो, 7/12 खरेदी खत ह्याच्याबद्दल सांगत असतो, एक संमतीपत्र जो असतो त्याच्याबद्दल सांगतो, NA प्लॉटबद्दल सांगतो, एक घर तुम्ही 8 लाखामध्ये कसं काय बनवू शकता त्या स्क्वेअर फीटचे रेट सांगत असतो. बऱ्याचशा अशा माहिती
हॅलो,
तुमच्यासाठी आपल्या या चॅनलवरती येत राहतात.
पोहोचला का?
मंडळी बघा इकडं ट्रॅफिक लागलेलं आहे. तर व्हिडिओ मला असं वाटतं की पोहोचलो आम्ही लोकेशनवरती.
व्हॉट्सअप बघ ना.
तर आपण डायरेक्टली तुम्ही काय करा माहिती का, बघा अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करा.
5 मिनिट राहिले बघ.
आणि तुम्हाला खरंच असे चुकून आले असेल आपल्या या चॅनलवरती तर सगळ्या माणसाला एक दिवस घराची बोला, जागेची बोला, गरज पडतेच. घराची तर गरज सगळ्यांनाच असते, बरोबर ना. आणि सगळ्या लोकांचे ड्रीम आहे की एखादं घर खरेदी करू आपण किंवा एखाद्या प्लॉटमध्ये इन्व्हेस्ट करू EMIवर.
हम्म.
तर काळजी करण्याचं काम नाही, हे चॅनल आपली मदत करणार आहे.
काय काय
तर सबस्क्राईब आणि बेल घंटीला दाबून घ्या.
काय
भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज.
प्रायव्हेट आहे का?
मी कासिम शेख, जे बघत होते ते पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज.
300 रुपये का?
ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
हां, करून काल जे आणलेले ते.